नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra 24 News. Digras तालुक्यातील मांडवा व कलगाव येथे संजय राठोड यांच्या सभेचे आयोजन. दिग्रस विधानसभा मतदारसंघाचे महायुतीचे उमेदवार संजय दुलीचंद राठोड यांच्या प्रचारार्थ आज दिनांक 13 नोव्हेंबर रोजी दिग्रस तालुक्यातील मांडवा व कलगाव येथे जाहीर सभेचे आयोजन केले गेले आहे. मांडवा येथे सायंकाळी 5 वाजता तर कलगाव येथे सायंकाळी 7 वाजता जाहीर सभेचे आयोजन करण्यात आले आहे. राठोड संजय दुलीचंद यांचा मतदारसंघात प्रचार दौरा आहे. सकाळी 10 वाजता घाटकिन्नी, सकाळी 11 वाजता हनुमान नगर, दुपारी 12 वाजता खोपडी चोपडी, दुपारी 1 वाजता धामणगाव देव, दुपारी 2 वाजता तिवरी, दुपारी 3 वाजता तिवरी प्लॉट व 4 वाजता चिंचोली क्रमांक 1 येथे प्रचार दौरा होणार आहे. वरील प्रचार दौऱ्यात सामील होण्याचे आवाहन महायुतीकडून करण्यात आले आहे. अफजल खान, ऋषिकेश हिरासह मी सुरेश चिरडे, Maharashtra 24 News, Digras, Yavatmal. आमच्या पुढील बातम्याचे अपडेट पाहण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.